वॉर्ड क्रमांक बत्तीस आणि तेहतीस आंबेडकर नगर, मिसारवाडी, आरती नगर येथील विविध नागरिक समस्या सोडवण्यात यावा या मागणीसाठी सर्व पक्ष विकास कृती समितीच्या वतीनं महानगरपालिका मुख्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं होतं. पाहूयात.
वर्षापासून महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये येतो. त्या ठिकाणी कामगार वगैरे सगळ्यात जास्त वर्ग राहतो, परंतु कुठलीही मूलभूत सुविधा नसल्यामुळं अत्यंत बिकट परिस्थिती त्या ठिकाणी नागरिक समस्याला सामना द्यावा लागतो. परंतु आज या ठिकाणी गेल्या दोन वर्षापासून मिसरवाडी भागामध्ये घरकुल योजना या ठिकाणी राबवली जाते, परंतु गेल्या सहा महिन्यापासून अनेक गोरगरीब लोकांनी घरकुल, रमाई घरकुल योजना असेल, पंतप्रधान आवास योजना घरकुल असेल, चारशे लोकांच्या घरकुल यादीमध्ये नाव आले. एका बाजूला चाळीस चाळीस हजार रुपये टॅक्स महानगरपालिका भरून घेत आहे आणि एका बाजूला सांगताय तुम्ही ग्रीन झोनमध्ये आहे, तुम्हाला घरकुल देता येत नाही, म्हणून ही गोरगरीब दलितांची फसवणूक करत आहे. आणि म्हणून या महानगरपालिकेचा आणि या प्रशासनाचा मी निषेध करतो. जोपर्यंत आम्हाला घरकुल पंतप्रधान आवास योजनेचं आणि रमाई घरकुल योजना घर मिळणार नाही तोपर्यंत या याने येणाऱ्या पुढच्या आंदोलनामध्ये आम्ही कोणाला ऐकता असो का कोणी अधिकारी असो, आम्ही गेटभर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. ही मिसरवाडीच्या वतीनं व सगळ्या नागरिकांच्या वतीनं मी दादरा आवडे दोन शब्द बोलतो, माझे दोन शब्द संपवतो.
दिली पाहिजे साहेब, ही हात जोडून आमची विनंती.
पानी की, नल की, रोडों की सबकी परेशानी हमारी दूर करना.
संगीता सुभाष वाघोले, आरती नगर, मिसरवाडी.
नल की, पानी की हमारी सबकी परेशानी दूर करना. हमारे को जाने आने को रोड नहीं है, रोड की परेशानी है, नल पानी की परेशानी है. पानी हमको पहले पैसों से पानी लेना पड़ता, इतनी परेशानी हो रही. मेहरबानी करके हमारी तरफ ध्यान दो उधर मिसरवाड़ी को. बोलो.
मिसरवाड़ी से बोले, हमारी बहुत समस्या ये है कि हमारे कचरे की गाड़ी नहीं है, पानी नहीं है, रोड नहीं है, पानी की बहुत परेशानी है, हमको टैंकर नहीं है, हमारे बच्चे चंबर भर जा रहे हैं, हमारे बच्चे बीमार हो जा रहे हैं, कोई हमारी सुनता नहीं, हम किसको ये करता नहीं, हमारे लाइटा बंद हो जाते, हमारी कोई सुनता नहीं हमारी.
पानी की फवार, मच्छरों की फवारनी वो कुछ भी नहीं होती उधर. ले आप रमजान के महीने में हमारे लाइट की परेशानी दूर करो.
हम नगर सेवक के पास जाते हैं, नगर सेवक हमारी प्रयत्न सुन के बोलते तो उनकी कोई सुनता नहीं है.
अब रमजान आ गए कि लाइट बंद कर देते हमारे. हाँ ना, रोजे रहते वो रहते, महीना महीना भर, दिन दिन भर लाइट चल जाते हमारे.
दस दस बार फोन करके बोलते हैं, कोई समस्या हमारी कोई ये करता नहीं.
आज या ठिकाणी आम्ही सर्व महिला धरणं आंदोलन केलेलं आहे, कारण की प्रशासन आमच्याकडे लक्ष करत नव्हतं. आम्ही गेल्या तीन वर्षापासून वारंवार प्रशासनाला सांगत होतो का बघा साहेब, आमच्या आज वॉर्डाची अशा अशा समस्या आहे. आज आमच्याकडे कमीत कमी दोनशे ते अडीचशे लेडीज आज या ठिकाणी आलेले आहे. या ज्या लेडीज दिसत आहे, या लेडीज काही पैसे घेऊन आलेल्या लेडीज नाही आहे. आज ह्या लेडीज तळमळीनं या ठिकाणी आलेल्या आहे. ज्यावेळेस आम्ही इलेक्शनच्या सॉरी आपला याच्यामध्ये होतो पाच वर्षाच्या पिरियडमध्ये, त्यावेळेस आम्ही भांडणं करून प्रत्येक वेळेस आम्ही कामं घेतले. पण आज सिच्युएशन अशी झालेली आहे का गेल्या तीन वर्षापासून आम्ही जेव्हाही अधिकाऱ्यांना फोन करतो त्यावेळेस अधिकारी एकही फोन उचलत नाही. ही गोष्ट आम्ही प्रशासनाला नाही सांगणार तर कोणाला सांगणार? लोकांचं काम काय, एकदा येतात बिचारे सकाळी सकाळी घरी येतात, त्यांचे कामं धंदे सोडतात, त्यांच्या ड्रेनेजच्या समस्या, त्यांच्या पाण्याच्या समस्या, त्यांच्या रोडाच्या समस्या, त्या आज आम्हाला नाही तर कोणाला सांगणार?
त्या प्रत्येक वेळेस आमच्याकडे येतात. तीन वर्षापर्यंत आम्ही शांत बसलो, पण आज आम्हाला धरणे आंदोलन करणं हे अतिशय आवश्यक होतं. आज आम्ही साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आज आमच्या मिसरवाडीचे मिसरवाडी आंबेडकर नगर मिसरवाडी तेहतीस आज अशा समस्या झालेल्या आहे का तिथे ड्रेनेज लाईन नाही आहे, तिथे रोड नाही आहे, मंजूर झालेले कामंसुद्धा करत नाही आहे. आमच्या वार्डाची परिस्थिती अशी आहे की आमच्या वार्डाला जे अधिकारी दिलेले, वॉर्ड अधिकारी सोनवणे मॅडम म्हणून दिलेले आहे, त्यांना अतिक्रमणाचा विषय गेल्या दीड ते दोन वर्षापासून सांगत आहोत, पण त्यांनी त्या गोष्टीकडे सुद्धा लक्ष केलं नाही. तो विषय नाही झाला तर आंबेडकर नगरपासून आमचा पिसादेवी रोडचा जो रस्ता आहे, इतकं अतिक्रमण झालेलं आहे त्या रोडावर का अक्षरशः ॲक्सिडेंट होतात त्या ठिकाणी. भरपूर वेळेस आम्ही त्याचं निवेदन सुद्धा दिलेलं आहे, पण त्याच्यावर सुद्धा कोणी कारवाई करत नाही. महिलांचे काही प्रश्न असले त्यांचे प्रश्न सोडवायचा जर आम्ही काही विचार करायचा प्रयत्न करतो, त्याच्यासाठी आम्ही अधिकाऱ्यांना फोन लावतो तर अधिकारी फोनसुद्धा उचलत नाही. फवारणी आमच्या वार्डामध्ये गेल्या सहा सहा महिन्यापासून आमच्या वार्डामध्ये फवारणी होत नाही, आम्ही ते कोणाला सांगायचं. त्याच्यानंतर आमचा पाण्याचा विषय असतो, टँकरचा विषय असतो. इतकी परिस्थिती आमच्या मिसरवाडी आरतीनगर आंबेडकर नगरमध्ये एवढे बेकार हाल चालू आहे आमच्या, पण तरी आमच्याकडे प्रशासन लक्ष करत नाही. टावर संदर्भाचा विषय पण मी अगोदर घेतलेला होता. अनधिकृत टावर मिसरवाडीमध्ये उभं करण्यात येतं. सोनवणे मॅडमला
आता निवेदन दिलं तर काय सांगितलं कमिशनर साहेबांनी?
आयुक्तांना तुम्हाला काय आश्वासन दिलं?
काय आश्वासन दिलं?
आमच्या समस्या तर बघा तुम्ही, आमच्या किती समस्या आहे.
नाही, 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 आता काय आता काय म्हणलं आयुक्त साहेब?
आणि आता आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. आम्ही रोडा संदर्भात दिलं, अतिक्रमण संदर्भात निवेदन दिलेलं आहे, त्याच्यानंतर आम्ही घरकुल संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आमची एवढीच हात जोडून विनंती, आमच्या सर्व महिलांची हीच विनंती आहे का आयुक्त साहेबांनी आमच्या याला मान द्यायला पाहिजे आणि त्यांनी एक कडक कडक कारवाई करायला पाहिजे आणि अधिकाऱ्यांना ही वॉर्निंग दिली पाहिजे का कमीत कमी तुम्ही नगर माजी नगरसेविकांचे भावी नगरसेविकांचे फोन तर उचला तुम्ही.
रोड, पानी, नाले का सबका कर.